आत्ता आम्ही ही जो सोळा तारखेला आम्ही मोर्चा करतो जिल्हाधिकारी ह्याच्यात आम्ही शेतकऱ्याच्या सन्मानासाठीही करतोय, शेतकरी सन्मान यात्रा म्हणून आणि मशाल यात्रा, जे विरोधी पक्षाच्या माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये आता तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं, शासनाच्या ज्या साईट चालू आहेत, शासन त्यांचे साईट अपडेट करत नाही आणि अपडेट न केल्यामुळे शेतकऱ्यांची KYC होत नाही, त्यांच्या योजनेचे फॉर्म असतील ते भरले जात नाही. हे संपूर्ण हे करत असताना कलेक्टरला आम्ही सांगणार आहे का शेतकरी वारंवार, आता तुम्ही सांगितलं का उज्जैनीचा शेतकरी असू दे, निंबोलीचा शेतकरी असू दे, या शेतकऱ्याला वाड्याला यायला कमीत कमी रोजचे दोनशे रुपये जाय यायला खर्च येतात आणि जवळजवळ पाचशे रुपये खर्च येतात. त्याला KYC करायला आल्यानंतर तो आठवड्यातून चार फेऱ्या मारल्या तर त्याला जवळजवळ दोन हजार रुपये खर्च येतो आणि दोन हजार खर्च होऊनही यांची साईट अपडेट नसते आणि काही आधार केंद्रही चालू नाही आहेत. काही आधार केंद्र आधार यांनी घेतलेले आहेत पण ती चालू नाही आहेत आणि ह्याचा नाहक भूदंड शेतकऱ्याला, विद्यार्थ्याला, इथे असलेल्या सर्व योजनाधारकांना होत असतो. आज घरकुलाची योजना चालू आहे, त्यांनाही KYC त्या लोकांची झालेली नाही. कातकरी समाज आहे मोठ्या प्रमाणात आदिम जमात आहे आणि त्यांना जशा पद्धतीने तुम्हाला सांगितलं, आज नाही तुम्ही उद्या या, उद्या नाही तुम्ही परवा या, गेल्या जानेवारीपासून ही लोक फेऱ्या मारतात. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल जी विटाच्या धंद्यावर जात होती आणि त्यांच्या हाताच्या ते आज कमवणार आणि उद्या खाणार अशा लोकांना आज जवळजवळ पाच पाच महिने अशा पद्धतीने या KYC पासून ती ही लोक वंचित आहेत. आणि याच्यावर शासनाच्या याच्यावर कुठलंच शासन हे काम करत नाही किंवा लोकप्रतिनिधींचा प्रशासनावर कंट्रोल नसल्यामुळे अशा पद्धतीने याचा भूदंड लोकांना सहन करावा लागतो. आणि हे निदर्शनास आणण्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना उद्याच्या ज्या सोळा तारखेचा मोर्चा आहे याच्यामध्ये आज तुम्ही जर बघितला तर निव्वळ त्या आधार सेवकाचाच नाही आहे, तर आम्ही मार्च एप्रिलमध्ये दिवाळीनंतर जे कापणी होते आणि कापणी केल्यानंतर दसऱ्याला आधार केंद्र चालू होतात, भात खरेदी होते. भात खरेदी झाल्यापासून आम्हाला भाताचे चुकारे आता मिळतात, भाताचे जे खरेदी केलेले भाताचे पैसे, अजून आमचे बोनसचे पैसे लोकांना शेतकऱ्यांना मिळालेले नाहीत. बोनसचे पैसे नाही मिळाल्यामुळे शेतकरी आता पेरणी करणार का नाही अशी प्रश्न निर्माण झाला आहे. त्याला बियाणं नवीन आणावा लागतो, त्याला खत आणावं लागतो, त्यांच्या ट्रॅक्टरला डिझेलला का टाकावं लागतं. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आज त्याच्याकडे पैसे राहिलेले नाहीत. आणि बँकेत गेल्यानंतर त्यांना नवीन कर्ज, त्याची पत खराब झाल्यामुळे त्याला नवीन कर्ज देण्यासाठी ही बँका तशा पद्धतीने हे होत नाही, कारण मागचेच पैसे त्यांनी सोसायटीचे भरलेले नाही तर नवीन सोसायटी कशी दिली जाईल, अशा पद्धतीने काम चालू आहे. आणि एका साईडने सांगतायत का एक रुपयाचा विमा होता तोही बंद केला आहे, विम्याचे पैसे मिळायला पाहिजेत तेही होत नाही. आता काही लोकांना नुकसान भरपाईचे आठशे, हजार, दोन हजार, तीन हजार, चार हजार अशा पद्धतीने मागच्या वर्षीचे नुकसान भरपाईचे पैसे आले, पण त्यालाही KYC नाही झालेली आणि तिथेच आधार सेवा याच्या येतात. तर शासनाने तातडीने ह्या ज्या आधार त्यांची ज्या साईट आहेत ह्या साईट त्यांनी दुरुस्त केल्या पाहिजेत, त्या अपडेट केल्या पाहिजेत. शासनाच्या जुन्या झालेल्या ज्या साईट आहेत त्या त्यांनी अपडेट न केल्यामुळे त्याचा भूदंड लोकांना पडतो.